धाराशिवमध्ये सावंत पॅटर्नचा धमाका, वाशीभूम परंडा मतदारसंघावर पुन्हा भगवा कायम. वाशी प्रतिनिधी माजी आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या सक्षम नेतृत्वाखाली वाशी, भूम आणि परंडा तालुक्यात भगव्याचा झंझावात पाहायला मिळाला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणसंग्रामात सावंत यांच्या नेतृत्वाखालील महायुतीने ऐतिहासिक यश संपादन करत विरोधकांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त केले आहेत. केशव सावंतांच्या नियोजनाला मोठे यश. या विजयाचे मुख्य शिल्पकार म्हणून भैरवनाथ शुगर वर्क्सचे संचालक केशव साहेब यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यांच्या अतोनात प्रयत्नांना आणि तळागाळातील नियोजनाला मोठे यश मिळाले असून वाशी तालुक्यातील दिग्गज नेत्यांच्या राजकीय वर्चस्वाला धक्का देत त्यांनी पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवला आहे. नेत्यांचा जल्लोष आणि कार्यकर्त्यांचा उत्साह. विजयाची बातमी मिळताच वाशी शहरासह संपूर्ण मतदारसंघात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी प्रामुख्याने उपस्थित असलेले पदाधिकारी: बाळासाहेब मांगले युवा जिल्हाध्यक्ष, सत्यवान कपाट तालुका प्रमुख, सतीश आबा शेरकर शहर प्रमुख, नागजीबापू नाईकवाडी गटनेते, शिवहार स्वामी महाराज संघटना प्रमुख तथा नगरसेवक. या नेत्यांसह मोठ्या संख्येने युवक आणि महिला कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा देत आनंद साजरा केला. निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित उमेदवारांचे डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब आणि केशवसाहेब यांच्याकडून कौतुक करण्यात आले असून त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. हा विजय विकास कामांचा आणि सामान्य जनतेने प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांवर दाखवलेल्या विश्वासाचा आहे. Public city news. बातमी संकलन नितीन सुकाळे, वाशी, धाराशिव जिल्हा.
पैकी आमचे पाच जागा विजयी झालेल्या आहेत. शेवटचे सहावी जागा ही आम्ही आमची थोड्या मताने, एक त्रेसष्ट मताने, छप्पन मताने ती जागा आमची आमच्या हातातून निसटलेली आहे. तर आमच्या बाकीच्या सर्व जागावरती भरघोस अशा ह्याने आम्हाला यश मिळालेलं आहे.
आता तुमच्या जी जागा जी आलेल्या आहेत, तुमचं पुढे काम कसं असणार?
आता येण्या आमचे सर्व उमेदवार जे काही आम्ही वचननामा केलेला आहे, जे सावंत साहेबांनी आम्हाला आदेशित केलेले आहे, त्याप्रमाणे आमचे सर्व पुढील कामकाज त्या पद्धतीनं सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
मी युवा बाळा
इथे विजय झालेला आहे,
मोबाईल थोडा मागे.
काय सांग
हे म्हणजे आमच्या कार्यकर्त्याची जिद्द, मेहनत आणि चिकाटी आणि सावंत परिवार आणि सावंत साहेबांवर जे प्रेम करणारे आमचे वाशी तालुक्यातील पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं हे सर्वांचं यश आहे. हे आम्ही कार्यकर्त्याला यश संपादन केलं.
आता आनंद तुम्हाला होतो का नाही सांगा?
आनंद म्हणजे गगनात न मा- मावणारा आनंद आहे. पंच्याण्णव टक्के आम्हाला रिझल्ट आला. आणखी किती आम्हाला आमच्या समाजानं, आमच्या इथल्या मतदारांना आमच्यावर प्रेम करावं. आणि राष्ट्रवादीचा जो हा पारंपरिक बालेकिल्ला आहे, यामध्ये एकाच वेळेस आमची जिल्हा परिषद आलेली होती. तेरखेडा नसता आम्हाला या वाशी तालुक्यामध्ये कधीही यश संपादन झालेलं नव्हतं. आज पंच्याण्णव टक्के यश संपादन झालं.
दिलेलं आहे, त्याबद्दल आपलंही कौतुक. आपलं जे योगदान आहे ते आम्ही कदापि वाया जाऊ देणार नाही. आपला सन्मान त्याच पद्धतीने केला जाईल, त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी वागणूक दिली जाईल, किंबहुना त्यापेक्षा जास्त या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यानं आम्ही तुम्हाला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नाही. तुम्ही अशी मनामध्ये कधीही खंत बाळगू नका की मी पंचायत समितीला पडलोय किंवा पंचायत समितीमध्ये मी नाही. बापू, तुम्ही तुमच्या रूपाने हे पाचही सदस्य पंचायत समितीचे पंचायत समितीमध्ये तुमच्या बापूचं नेतृत्व म्हणून काम करतील ही या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि तुमचे शुभ शुभ आशीर्वाद देखील या पाच पंचायत समिती सदस्य आणि होणारे भावी जिल्हा पंचायत समितीचे आपले सभापती यांच्या पाठीमागे देखील खंबीरपणे असावीत हीच मी या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
विजय झालेला आहे आणि आज प- वाशी तालुक्यामध्ये पहिल्यांदाच जिल्हा परिषदेचे तीन आणि वाशी पंचायत समितीचे पाच असे उमेदवार विजयी झालेले आहेत. यापुढे आम्ही गावगाव जाऊन काम करून अं, आमचे उमेदवार प्रत्येक गावामध्ये जाऊन काम करतील. नागरिकांना इथं येण्याची वेळ येणार नाही. आम्हीच गावात जाऊन त्या लोकांचे काम करू आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ग्रामपंचायतवर कसा भगवा पडेल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
काम सगळ्यांनी पोटतिडकीने केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन.
मेंबर एकदा शिवसेनेचा तेरखेडा गटातून निवडून आलेला होता आणि पंचायत समितीला फक्त आपल्याला एकदा विकास तळेकर यांच्या नावानं पंचायत समिती मेंबर निवडून आलेला होता. परंतु आता संपूर्ण वाशी तालुका भगवामय झालेला आहे आणि हे भगवामय करण्यासाठी जे योगदान सावंत परिवारानं दिलं आणि सावंत साहेबांनी दिलं, केशव साहेबांनी दिलं आणि त्यांच्या हाकेला हो म्हणून आपण जे
शुगरचे चेअरमन केशव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढलोत आणि जिंकलोत, पण पण मनात एकच खंत आहे की.
धन्यवाद ताई. यानंतर तेरखेडा गणातून ज्यांनी आमच्या शिव तेरखेडा गणाचं कोणी नेतृत्व.